तळोदा प्रतिनिधी. गव्हाणीपाडा, तालुका तळोदा येथील अन्यायग्रस्त शेतकऱ्यांच्या लढ्याला यश. पोलीस अधीक्षकांना 27 जणांवर ॲट्रॉसिटी व अन्य कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्याचे आदेश. साधारण 3 वर्षाच्या कालावधीपासून चिकाटी बाळगून न्यायासाठी कर्जबाजारी झाल्यावर देखील जिद्दीने उदार उशाणीवर प्रशासनाचे उंबरठे झिजवणारे गव्हाणीपाडा, तालुका तळोदा येथील उच्च शिक्षित शेतकरी ॲड. प्रवीण पाडवी या अन्यायग्रस्तांनी घडलेल्या घटनेला अनुसरून सादर केलेले निवेदन व पुराव्याच्या आधारे जिल्हा पोलीस प्रशासनाच्या प्रमुख अधिकारी दर्जाप्राप्त दंडाधिकाऱ्यांनी नुकसानग्रस्त 4 एकर ऊस पीक प्रकरणाशी संबंधित 16 आणि ठिबक सिंचन कर्ज प्रकरण व आमरण उपोषण आंदोलन प्रकरणाशी संबंधित 11 अशा एकूण 27 जणांवर ॲड. पाडवीच्या मागणीप्रमाणे फिर्याद व जबाबाला अनुसरून नियमानुसार पुढील कारवाई करण्याचे अर्थात संबंधितांवर FIR दाखल करण्याचे आदेश नंदुरबार पोलीस अधीक्षकांना दिल्यामुळे नंदुरबार जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रवीण पाडवी. मागील 3 वर्षाच्या कालावधीपासून सतत प्रशासनाचे उंबरठे झिजवल्यानंतर आज अखेर माननीय जिल्हा दंडाधिकारी नी मागील ऊस पीकशी संबंधित 16 आणि ठिबक सिंचन व आंदोलनाशी संबंधित 11 अशा एकूण 27 जणांवर ॲट्रॉसिटी व अन्य कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याचा आदेश माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना दिल्याने आज खऱ्या अर्थाने न्याय प्राप्त झाला असून लवकरच 27 जणांवर माझ्या फॅमिली मेंबरसह गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण करणार आहेत. सत्यमेव जयते. जय हिंद.